आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Pathri Ashti मार्गावर क्रुझर आणि ट्रॅक्टर ट्रॉलीच्या झालेल्या भीषण अपघातामध्ये तीन जण जागीच ठार तर सहा जण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना शनिवारी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास घडली आहे. परतूर तालुक्यातल्या ब्राह्मणगाव येथून काही भाविक मानवत तालुक्यातल्या यशवाडी इथं हनुमंताच्या दर्शनासाठी आले होते. देवदर्शन करून गावाकडे परत जात असताना राज्य महामार्गावर वडीपाटीजवळ उसानं भरलेल्या दोन ट्रॉली घेऊन ट्रॅक्टर पाथरीच्या दिशेने येत होतं. याच ठिकाणी उभ्या असलेल्या एका ट्रॅक ट्रॅक्टरला ओव्हरटेक करत पुढे जात असताना ब्राह्मणवाडीकडे जाणारी भाविकांची क्रुझर जीप पाथरीकडे येणाऱ्या ट्रॅक्टरसमोर आली. ट्रॅक्टर हेडला चुकवल्यानंतर जीप हेड पाठीमागील ट्रॉली खाली घुसला व भीषण अपघात झाला आहे. या अपघातात क्रुझरमध्ये बसलेल्या नऊ प्रवाशांपैकी तिघांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर सहा जण गंभीर जखमी झाले आहेत. मृतांमध्ये अमोल सोळंके, जीप चालक अण्णासाहेब सोळंके, दिगंबर कदम यांचा समावेश आहे. तर जखमींमध्ये कृष्णा सोळंके, उमेश सोळंके, संतोष पांचाळ, अविनाश सोळंके, दशरथ काळे, किशोर सोळंके यांचा समावेश आहे. हा अपघात इतका भीषण होता की क्रुझरच्या वेगामुळं ट्रॉलीच्या मध्ये क्रुझर गाडी चालकाच्या बाजूने दाबल्या जाऊन ट्रॉलीमध्ये घुसली. दोन जेसीबीच्या सहाय्यानं दोन्ही वाहनांना वेगळं करण्यात आलं. अपघातस्थळी मदतीसाठी आलेल्या लोकांनी क्रुझर जीप गाडीचा पत्रा लोखंडी पहारीच्या सहाय्यानं काढून मृतांना व जखमींना बाहेर काढलं. घटनास्थळी मदतीसाठी एकशे आठ क्रमांकाच्या दोन अँब्युलन्स, शिवसेनेचे अँब्युलन्स व पोलीस कर्मचारी दाखल झाले होते.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
युवा उद्योजक सुनील रत्नाकर गुट्टे यांच्या संकल्पनेतून मातोश्री दगडूबाई गुट्टे प्रतिष्ठानच्या वतीनं गंगाखेडच्या संत जनाबाई महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये आयोजित दोन दिवसीय नोकरी मेळावा संपन्न झाला. यावेळी अध्यक्षस्थानी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे हे होते. या मेळाव्यामध्ये ऐंशी कंपन्या आणि सहा हजार तीनशे तीस उमेदवारांनी सहभाग नोंदवला. प्रत्यक्ष उपस्थित राहिलेल्या एक हजार एकशे बहात्तर पैकी सहाशे दोन बेरोजगारांना या मेळाव्यातून रोजगार मिळाला आहे. यावेळी मुख्य आयोजक सुनील गुट्टे, उपविभागीय अधिकारी जीवराज दापकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, मुख्याधिकारी जयंत सोनवणे, पोलीस निरीक्षक कुंदनकुमार वाघमारे, जी सेवन शुगरचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र डोंगरे, किशन भोसले, प्रल्हाद मुरकुटे, हनुमंत मुंडे, शिवाजी निर्दुडे, संतोष मुंडे, रामजी सातपुते, अकबर सय्यद, सुभाष नळदकर, अनिल यानपल्लेवार, धनंजय भेंडेकर, मिलिंद क्षीरसागर आदींची उपस्थिती होती.
एकच आहे, नोकरी ही एक संधी आहे. घरी बसून आपल्याला काही शिकायला भेटत नाही, आपला खर्चच होतो. दोन हजार तीन हजार रुपये आपण खर्च करतो, वर्षाला तीस पस्तीस हजार रुपये जातात आणि शिकायला काही भेटत नाही. जसं आपण कॉलेजची फीस भरून काही शिकतो, ट्युशन लावायला फीस भरून शिकतो, तसं इथे तुम्हाला शिकायला पंधरा हजार रुपये वीस हजार रुपये मिळतात. असा विचार करून ही नोकरी जॉईन केलं पाहिजे. पालकांना पण आव्हान आहे, मुलांना घरी बसू देऊ नका. मुलांना जर नोकरी मिळाली असेल तर त्यांना नगरला, औरंगाबादला, पुण्याला, जिथे कुठे असेल, कारण तुमचे मुलं जर घराच्या बाहेर पडले नाही, परिश्रम केला नाही, तर ते प्रस्थापित होणार नाहीत. उद्या त्यांचे लग्न आहेत, उद्या त्यांचं करिअर आहे, तर मुलांना घराच्या बाहेर काढा, हे पालकांना पण आव्हान करेन.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, स्वामी फोटो स्टुडिओ जवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ.
विकसित भारत संकल्प यात्रा अभियानांतर्गत पेडगाव इथं प्रशासनाकडून कार्यक्रमाची जय्यत तयारी करण्यात आली होती. आज रविवारी सकाळी नऊ वाजेच्या सुमाराला प्रशासन लवाजम्यासह गावात दाखलही झालं. महिलांसह ग्रामस्थ देखील मोठ्या संख्येनं या कार्यक्रमासाठी जमा झाले. मात्र स्थानिक ग्रामस्थांमध्ये मोठा वाद झाला. या वादाचं रूपांतर धक्काबुक्की झाल्यानं गोंधळ वाढला. अखेर हा कार्यक्रम रद्द करून प्रशासनाला आल्या पावली शहराकडे परत यावं लागलंय. याबाबतची चर्चा आज संपूर्ण जिल्हाभरात होत होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani शहरातल्या पार्वती मंगल कार्यालयामध्ये क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त समाज प्रबोधन मेळावा आज संपन्न झाला. अध्यक्षस्थानी छंदक लोखंडे यांचे प्रतिनिधी संजय भिसे हे होते. मेळाव्याचं उद्घाटन शिवाजी मोघे यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी प्रभाकर भडंगे, विशाल बोधीकर, नागेश बोलके, माधव बोधीकर, सतीश सातपुते, कोंडेबा माघाडे, किशन गारोळे, चंद्रशेखर वागतकर, गणेश ठाकरे, किरण टारफे, गोरखनाथ किरवले आदींची उपस्थिती होती. तर या प्रबोधन मेळाव्याला प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर श्यामसुंदर वाघमारे यांची उपस्थिती होती. या मेळाव्याला विद्यार्थी, विद्यार्थिनी व आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Jintur Jalna महामार्गावरील चारठाणा पुलावरून ट्रक आयशरला धडकून पुलाखाली पस्तीस फूट खोल कोरड्या नदीपात्रात कोसळून भयंकर अपघात झाला होता. उपचारादरम्यान परभणी जिल्हा रुग्णालयात क्लीनरचा शनिवारी सायंकाळी पाचच्या सुमाराला मृत्यू झाला होता. त्यापाठोपाठ ट्रक चालकाचा देखील परभणी इथून नांदेडला नेत असताना रस्त्यातच शनिवारी रात्री उशिरा साडेदहाच्या सुमाराला मृत्यू झाला आहे.
या अपघातामध्ये ट्रकच्या कॅबिनचा प्रचंड चेंदामेंदा झाला होता. कॅबिन तोडून चालक व क्लीनर यांना बाहेर काढण्यात आलं. या अपघातामध्ये चालकाचे दोन्ही पाय निकामी झाले होते. तर ट्रक चालक कृष्णा सत्यनारायण यांची प्रकृती गंभीर बनल्यानं त्याला नांदेडला नेत असताना वाटेतच त्याचा मृत्यू झाला आहे.
तुमच्या आरोग्याची काळजी आम्हाला. भेसळयुक्त तेलापासून कायम दूर रहा. आपल्यासाठी घेऊन आलोय आरोग्यदायी शुद्ध किसान गोल्ड खाद्यतेल. करडई, सूर्यफूल, शेंगदाणा, मोहरी, तीळ आदींचे आमच्याकडे शंभर टक्के शुद्ध तेल मिळेल. तसेच तेल काढून सुद्धा देण्यात येतील. घरपोच सेवा उपलब्ध आहे. पत्ता सिद्धिविनायक नगर, कारेगाव रोड, परभणी. संपर्क शशिकांत फुलमटे. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव तेवीस तीस बेचाळीस पंच्याण्णव तर वीस त्रेचाळीस सोळा एकतीस सत्तर वीस त्रेचाळीस सोळा एकतीस.
पूर्णा ते झिरो फाटा रस्त्यावर ट्रॅक्टर व ऑटोच्या धडकेत पाच व्यक्ती जखमी झाल्या आहेत. त्यातील दोन जणांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळाली. पुढील उपचारासाठी दोघांना नांदेडला हलवण्यात आलंय. ऑटो क्रमांक एम एच बावीस एच एकतीस अठ्ठ्याहत्तर पूर्णा येथून सुराडीकडे जात होता, तर उसानं भरलेला ट्रॅक्टर एम एच बावीस ए एन पासष्ट शहाण्णव हा पूर्णाकडे येत होता. या ट्रॅक्टर व ऑटोची रात्री साडेसातच्या सुमाराला जोरदार धडक झाली. यामध्ये कैलास पाचकोर, शंकर पाचकोर, शमा अब्दुल चाऊस, नूरखा अब्दुल चाऊस, तबस्सुम गफूर शेख हे जखमी झाले आहेत. त्यातील कैलास पाचकोर व शंकर पाचकोर यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळाली आहे. तर उर्वरित तिघांवर पूर्णा येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
बालविद्या मंदिर हायस्कूल नानलपेठ इथं संस्थेचे अध्यक्ष कैलासवासी फिरोजशाह रतनशाह पारख यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जिल्हास्तरीय प्रश्नमंजुषा स्पर्धा घेण्यात आली. ही स्पर्धा मागील वीस वर्षापासून संपन्न होतीये. यावेळी डॉक्टर नंदकुमार झरकर, विलास भोंडुळकर, संजय औंढेकर, पवन झांजरी, अरुण बोराडे, सिंधू परदेशी, रामदास तुम्मेवार, प्रदीप रुघे, बी के कोपरटकर, सीमा बोके, विनायक लोखंडे, सुरेश भोवरे आदींची उपस्थिती होती. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक गांधी विद्यालय कृषी सारथी कॉलनी, द्वितीय पारितोषिक बालविद्या मंदिर हायस्कूल नानलपेठ, तृतीय पारितोषिक आकाशकन्या कल्पना चावला विद्यालय व उत्तेजनार्थ सुमनताई गव्हाणे विद्यालय यांना प्राप्त झाले.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
जिंतूर इथं आज बुद्धविहार समन्वय समिती शाखेच्या वतीनं पाली भाषा प्रचार परीक्षा घेण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष एन जी खंदारे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिवाजी वाकळे, कैलास खिल्लारे, संभाजी खिल्लारे, भास्कर जाधव, सुनील वाकळे, श्रवण वाकळे, नामदेव प्रधान, दशरथ भिसे, मधुकर बनकर, मधुकर वाकळे, मिलिंद चव्हाण, मोहन घनसावंत, पांडुरंग सूर्यवंशी, आशा खिल्लारे, सुनीता पाटील, सुमन प्रधान आदींच्या उपस्थितीत ही परीक्षा संपन्न झाली.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
मराठा आरक्षणासाठी बलिदान देणाऱ्या पाथरी तालुक्यातल्या वडी येथील रहिवासी सोमेश्वर शिंदे आणि किन्होळा खुर्द येथील साहदू काळे यांच्या कुटुंबाची सांत्वनपर समीर दुधगावकर यांनी आज भेट घेतली. समाजाप्रती कर्तव्य म्हणून दुःखातून सावरण्यासाठी या दोन्ही कुटुंबाला प्रत्येकी पन्नास हजार रुपयाची आर्थिक मदत त्यांनी केली. यावेळी गणेश काळे, गणेश दाजी, दत्तराव कनसे, रावसाहेब शिंदे, दत्ता कुटे, संतोष कोले, अशोक काळे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
भोळसरपणाचा फायदा घेत एका चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्यात आल्याची घटना जिंतूर तालुक्यात घडली असून या प्रकरणी जिंतूर पोलिसात भगवान काळे नावाच्या इसमावर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पीडितेच्या आजीनं याबाबत फिर्याद दिली असून त्यावरून जिंतूर पोलिसांनी अत्याचार, पोक्सो व ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.